मंगळागौरीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक वाणी होता. त्याला काही मुलगा होत नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अलख म्हणून पुकार करे. वाण्याची बायको भिक्षा आणी. निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो निघून जाई. ही गोष्ट तिनं आपल्या पतीला सांगितली. त्यानं तिला युक्ती दिली. दाराच्या आड लपून बस. अलख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. तिने अशी भिक्षा झोळीत घातली. बोवांचा नेम मोडला. तो बाईवर रागावला आणि तुला मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिनं त्याचे पाय धरले. बोवांनी उशाप दिला. बोवा म्हणाले, तुझ्या पतीला सांग, निळ्या घोड्यावर बैस, निळी वस्त्र परिधान कर आणि रानात जा. जिथं घोडा अडेल तिथंच खण देवीची प्रार्थना कर. देवी तुला पुत्र देईल. वाण्याच्या पत्नीने वाण्याला घडलेली हकीकत सांगितली. वाण्यानं त्याप्रमाणे केले. रानात घोडा अडला. तिथंच खणताच अतिशय सुंदर देऊळ लागले. त्याला हिरेजडित खांब होते. मानकांचे कळस होते. आतमध्ये देवीची सुंदर मूर्ती होती. त्याने श्रद्धायुक्त अंतःकरणाने मनोभावे पूजा केली. त्यामुळे देवी प्रसन्न झाली. तिने वर मागण्यास सांगितलं. वाणी म्हणाला, सर्व काही आहे पण पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही? मी प्रसन्न झाले आहे तर तुला वर देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल. दीर्घायुषी पुत्र घेतलास तर जन्मांध होईल. कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. तेव्हा देवीनं, माझ्या मागच्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोंदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल. असं सांगून ती अदृश्य झाली. वाण्यानं त्याप्रमाणे केलं. गणपतीनं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. पत्नीला खाऊ घातलं. तिला दिवस गेले. यथावकाश बाळंतीण झाली. मुलगा झाला. सर्वांना खूप आनंद झाला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रे शिवाय लग्न करायचं नाही असा माझा नवस आहे असे त्याने उत्तर दिले. काही दिवसांनी त्या मुलाला मामाबरोबर यात्रेस पाठवलं. मामा भाचे काशीस जात असताना वाटेत एका नगरात काही मुले खेळत होत्या.
मुली खेळत होत्या. त्यात भांडण लागलं. एक मुलगी दुसऱ्या मुलीस म्हणाली, किती वाईट मुलगी आहेस तू. तेव्हा दुसरी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते, त्यामुळे कोणी वाईट नाही आणि कोणीच वाईटही होणार नाही. मामाने ते ऐकलं. विचार केला, हिच्याशीच आपल्या भाच्याचा विवाह करून दिला म्हणजे हा दीर्घायुषी होईल. त्या दिवशी त्यांनी तिथेच मुक्काम केला. त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. त्याच वेळेस नवरा मुलगा आजारी पडला. मुलींच्या आईवडिलांना काय करावं समजेना. कोणीतरी प्रवासी मिळाला तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. त्यांना हे मामा भाचे दिसले. भाच्याला नेलं, गोरज लग्न लावलं. दोघांना गौरी हारापाशी निजवलं. दोघे झोपी गेले. मुलीला देवीनं दृष्टांत दिला, मुली, तुझ्या पतीला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प त्या कऱ्यात शिरेल. अंगच्या चोळीनं कऱ्याचं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडू लागलं. काही वेळाने तिचा पती उठला. भूक लागली होती. खायला लाडू दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटे उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी हिनं सकाळी उठून स्नान केलं. आईला वाण दिलं. आईने उघडून बघितलं तर त्यात हार निघाला. तो आईनं कन्येच्या गळ्यात घातला. पुढं पहिला वर मंडपात आला. त्यानं मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा पती नाही, मी त्याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना. आईबाबांना पंचाईत पडली. हिचा पती शोधायचा कसा? त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंग पाय अंगठी घालून मुलीनं धुवावेत. आईनं पाणी घालावं, भावानं गंध लावावा आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू गेले. इकडं मामा भाचे काशीस गेले. तीर्थयात्रा, दानधर्म केला. ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा शुद्धीवर आला व मामाला सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं संकट टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येताना लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले तेव्हा दासीने सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासीने यजमानीस हे सांगताच त्यांनी पालखी पाठवली. मोठ्या मान सन्मानाने घरी नेलं. पाय धुताना मुलीनं पतीला ओळखलं, पतीनं अंगठी ओळखली. आई वडिलांनी त्याला खूण विचारताच त्यानं लाडवांचं ताट दाखवलं. सर्वांना खूप आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी गेले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तेव्हा तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं. ही सर्व तिची कृपा. सासर माहेरची, घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली. त्या व्रताचं उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौर प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो अशी देवाची प्रार्थना करूया. ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही कथा आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर एक छोटीशी विनंती करते, तुम्ही ही कथा पूर्ण ऐकलीच असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. त्याचबरोबर तुमच्या मैत्रिणींसोबत, मित्रपरिवारासोबत मंगळागौरीची कथा जरूर शेअर करा. ज्यांचे पती सतत आजारी असतात, काही ना कारणास काही काही कारणास्तव सतत त्यांच्या मार्गात अडथळे येत असतात, त्याचबरोबर व्यसनी आहेत, त्या पतींच्या मैत्रिणींना जरूर शेअर करा. तुम्हाला ही मंगळागौर जरूर प्रसन्न होईल. धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये जय मंगळागौर आणि श्री स्वामी समर्थ हिला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू छान महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन किंवा कथा घेऊन.